काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या sindhudurg जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल Vijay U P V C furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, all panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर Vijay U P V C furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील Vijay U P V C furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा sindhudurg. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
खरं तर गेल्या दोन महिन्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाल्यानंतर सगळ्या खात्याचा कारभार तेच चालवत आहेत. आज आपण बघितलं असेल की सगळ्या पी एन मंत्र्यांना पी ए कोण द्यायचे आहेत, इथपासून शंभर दिवसात कार्यक्रम काय द्यायचा हा सगळा अधिकार देवेंद्र फडणवीस स्वतःकडे घेतलेला आहे. आणि त्यामुळे हे महायुतीचं सरकार फक्त नावाला आहे आणि हे फक्त भाजपचं सरकार आहे. आज आपण बघितलं असेल की योजनाची आणि हे सरकारमध्ये सुद्धा ज्यावेळी एखादी योजना चांगली झाली त्या सगळे त्याचा बोर्ड लावत असतात. आज लाडकी बहिणीचं बघितलं, देवाभाऊ वेगळे, शिंदे भाऊ वेगळे आणि अजितदादा वेगळे, असे प्रत्येकाच्या नावाने बोर्ड लावले होते. परंतु भाडेवाढ झालीनंतर मात्र ही जबाबदारी कोणी घ्यायला तयार नाहीत, एकमेकावर टाकत आहेत. आणि त्यामुळे आज लोकांचं काय नाही तर ह्यांना फक्त संवर्ग लोकप्रियतेच्या घोषणेचा फायदा आपण करून घ्यायचा, त्यातनं निवडून यायचं आणि निवडणूक झालं की सामान्य जनतेला विसरायचं. परंतु ह्या निवडणुका होत असतात, येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक त्यांची जागा दाखवून देतील असा आम्हाला विश्वास या ठिकाणी आहे.